अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता खूप लोकांना असा प्रश्न आहे की जपमाळ, जर समजा ताई आमच्याकडे जपमाळ नाही आहे तर आम्ही जपमाळ jap करू शकतो का? स्वामींचा जप कसा करावा जर आमच्याकडे जपमाळ नाही आहे? कारण की हो, अशा खूप जणांच्या म्हणजे घरामध्ये कंडिशन आहे की देवधर्म जास्त करू देत नाहीत, घरातल्या कुलस्त्रींना देवधर्म करू देत नाहीत किंवा त्यांनी हातात जपमाळ घेतलेली, देवदेव केलेलं जास्त काही घरातल्या व्यक्तींना आवडत नाही काही कुटुंबामध्ये, असा प्रश्न आहे. खूप लोकांमध्ये असा प्रश्न आहे. का तर काही ठिकाणी असं असतं की आमच्याकडे ताई दुकान नाही आहे किंवा आम्ही खूपच खेडेगावामध्ये राहतो, आमच्या पण आम्हाला स्वामींचा हा मार्ग कळालेला आहे, स्वामींची सेवा करायची इच्छा आहे, स्वामींचं नाम जप करायची इच्छा आहे, पण आमच्याकडे जपमाळ नाही आहे किंवा इथे कुठे जवळपास दुकान नाही आहे, आम्ही खूप लांब राहतो, आमच्या इथे केंद्र नाही आहे, कुठले धार्मिक दुकान नाही आहे की आम्हाला जेणेकरून जपमाळ मिळेल. तर मग आम्हाला स्वामींचा जप करायची इच्छा आहे, सेवा करायची इच्छा आहे स्वामींची, पण आम्ही कशी करावी, जपमाळ तर नाही आहे, मग ते आम्हाला कसं करता येईल ते ते सांगा. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काही काही घरामध्ये जर अशी कंडिशन आहे की त्यांना असं वाटतं की बा जपमाळ हातामध्ये घेतली म्हणजेच ही देवधर्माला लागली, म्हणजेच देवदेव करायला लागली, म्हणजे घरामध्ये मग घरामध्ये त्यांना असं वाटतं की बा कुठल्याही प्रकारचे चेंजेस येऊ शकतात. जर घरातली कुलस्त्री देवदेव करायला लागली म्हणजे घरामध्ये मांसाहार होणार नाही किंवा इतर खूप कडक नियम पाळले जातील, अशा भीतीने त्यांना ते धार्मिक कार्य घरामध्ये किंवा जपमाळ असेल, स्वामींची नित्यसेवा असेल किंवा इतर देवी देवतांची नित्यसेवा असेल, ज मंत्र जप असेल ते करू देत नाहीत. खूप आहेत असे प्रश्न, खूप आहेत, खूप जणांचे आलेले आहेत असे प्रश्न. तर त्याचबरोबर कोणी असं लपून छपून सेवा करतं, कोणी गप गपचीप केंद्रामध्ये जाऊन सेवा करून येतं. त्याचबरोबर खूप लोकांचा असाही प्रश्न असतो की ताई आम्हाला खूप बाहेरगावी जावं लागतं किंवा आमचं फिरतीचं काम आहे, मग आम्हाला स्वामींची नित्यसेवा रोज कशी करावी, कारण की आम्ही घरी जास्त नसतो, सकाळी लवकर गेलं की रात्री उशिरा येतो, मग आम्हाला बाहेरच बाहेरगावी असे फिरण्याचे जॉब आहेत किंवा फिरण्याचेच असे काम आहेत आम्हाला, मग आम्ही स्वामींचा जप कसा करावा, स्वामींची सेवा कशी करावी. तर त्याबद्दलचाच असा ह्या सगळ्या प्रश्नांवरती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तर मिळणार आहे की स्वामींची जर तुमच्याकडे जपमाळ नाही आहे, जपमाळ सगळ्यांना माहिती आहे, ही जर जपमाळ तुमच्या घरामध्ये नाही आहे किंवा तुम्हाला घरातले काही इतर व्यक्तींमुळे किंवा जॉईंट फॅमिली असते, काही काही घरामध्ये जमत नाही किंवा असं करू देत नाही, तर त्याच्यामुळे ही जर जपमाळ ज्यांच्या घरामध्ये नाही आहे किंवा ज्यांना बाहेरगावी जावं लागतं सारखंच किंवा त्यांना पण स्वामींची नित्यसेवा, स्वामींची जप करायची इच्छा आहे, तर त्यांनी ती कशी करावी, अशा याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यातल्या त्यात आपल्याला काय नियम पाळायचे आहेत जप करताना, जप माळेवर जप करताना काय नियमसुद्धा पाळायचे आहेत त्याबद्दलचा आजचा पूर्ण व्हिडिओ असणार आहे, माहिती असणार आहे. त्यामुळे नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, मध्ये स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील ते नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जी काही घंटी आहे ती प्रेस करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आपल्याला रोज सवय असते, जे स्वामी भक्त आहेत त्यांना रोज किंवा इतर जे जे गुरूंचे भक्त आहेत किंवा देवी देवतांचे भक्त आहेत त्यांना सवय असते की रोज आपली देवपूजा झाली की आपल्याला जपमाळेला बसतात, म्हणजे जपमाळ रोज करतात, रोजची नित्यसेवा जी आहे ती रोज करतात खंड न पडता. काही काही लोकांना तर इतकं अंगवळणी पडलेलं असतं, इतकी सवय झालेली असते जपमाळ जपमाळ करायची की त्यांना एक दिवस जरी नाही केलं ना तरी त्यांना करमत नाही. अक्षरशः सवय झालेली असते आपल्या स्वतःला, शरीर शरीराला पण आपल्या मनाला पण सवय झालेली असते की नाही रोज एक माळ तरी का होईना जपमाळ करायचीच. खूप लोक तुम्ही बघा जपमाळ केल्याशिवाय त्यांना असं दिवस सुरू झाल्यासारखं वाटत नाही. तर अशा प्रकारे ज्यावेळेस आपण देवपूजा झाल्यावर जपमाळ करतो किंवा दिवसभरामध्ये जेव्हा जपमाळ करतो त्यामुळे काय वाटतं, मनाला शांतता मिळते खूप जास्त. आपल्या मना आपल्या मनामध्ये जे निगेटिव्ह थॉट आहेत, नकारात्मकता आहे किंवा चिडचिडपणा वाढला आहे किंवा खूप अशांत वाटत आहे, त्यावेळेस तुम्ही एक माळ जप करून बघा. अक्षरशः मनोभावे श्रद्धेने ती जपमाळ करा, बघा तुम्हाला खूप शा खूप प्रसन्न वाटेल, खूप शांत वाटेल. आणि हा जपमाळ आपण जर रोज नित्यसेवे रोज नित्य नियमाने जर केलं ना आपल्या घरामध्ये जप, तर खरं सांगते हळूहळू तुमची जशी ज जपमाळेची संख्या वाढत जाईल ना तसं तसे तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सगळे प्रॉब्लेम्स सॉर्ट आउट होतात. म्हणजेच पूर्णपणे ते म्हणजे जे प्रॉब्लेम आहे ते नष्ट झालेले असतात. त्याचबरोबर हे जर जपमाळ आपण संख्या वाढत गेली आपली, रोज जर आपण नित्य नियमाने जपमाळ करत गेलो तर आपल्या घरामध्ये सुख समाधान शांती लाभत असते. कारण की जे ज्या कोणत्या देवी देवतांचे आपण ज मंत्र जपमाळ जर जपत असतो ना त्याच्यामुळे आपल्याला लाभच होत असतात, कुठलेही वाईट आपल्याला त्रास होत नाही, तर लाभच होत असतात, ते आपल्याला जाणवत नाही. पण हळूहळू तुम्ही जसे त्या नित्यनियमाने रोज जपमाळ करता आणि त्याची सवय तुम्हाला होऊन जाते आणि रोज त्या संख्येमध्ये जशी जशी वाढ होत जाते, जपमाळेमध्ये संख्येमध्ये वाढ होत जाते, तस तसे त्याचे लाभ तुम्हाला स्वतःला जाणवतात. स्वतःच्या शरीरापासून ती सुरुवात होते, म्हणजे आपल्याला मन प्रसन्न वाटतं, शांत वाटतं, कुठेही बघण्याचा दृष्टिकोन हा समाधानकारक वाटतं, आपल्या मनाला समाधान मिळतं सगळ्यात प्रथम. कारण की आत्ताच्या यु आत्ताच्या जगामध्ये समाधान, मनाला समाधान मिळणे खूप गरजेचं आहे. कारण की एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, एवढी स्पर्धा वाढलेली आहे, याने हे घेतलं की मला माझ्याकडे ते नाही, मी पण ते घेईन, भले कर्ज काढून घेईन पण घेईन, पण बराबरी करणार एखाद्या व्यक्तीची, अशी ही कंडिशन आत्ताची आहे. त्याच्यामुळे एखाद्या एखाद्या व्यक्तीचे स्टे आपण बसल्या बसल्या मोबाईल बघतो, स्टेटस बघतो, ही इकडे फिरायला गेली मला पण तिकडेच फिरायला जायचं आहे, किंवा ही कशी इकडे गेली मला पण तिकडे जायचं. मग त्याच्यामुळे घरामध्ये वादविवाद का होईना, भांडणे का होईना, भले घरामध्ये पैसा नसेल पण नाही, आम्हाला बराबरी करायची आहे इतर लोकांसोबत. बा बाकीचे कसे फिरायला जातात, बाकीचे कसे आउटिंगला जातात, बाकीच्यांनी ही गोष्ट घेतली ती गोष्ट घेतली, माझ्याकडे ती नाही आहे, म्हणून आपल्याकडे जे स्वतःकडे आहे, जे आपण स्वतःकडे आहे ते बघतच नाही आणि मनाला समाधान असं आपल्याला राहतच नाही. त्यामुळे असमाधान राहतं आपल्या मनामध्ये, अशांतता राहते. सगळ्या गोष्टी बघून कॉम्पिटिशन, स्पर्धा किंवा हिनं हे तिनं ते घेतलं, ही अशी बोली ती तशी बोली, ह्या ह्या याच्यामध्ये इतकं गुरफटत जातो ना आपण की आपल्या मनाला समाधान शांतता मिळत नाही. उलट त्याचे जास्तीत जास्त त्रासच आपल्या शरीराला होतो, शरीराला तर होतोच होतो, पण त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये वादविवाद होतात, भांडणे होतात, अशांतता पसरून जाते, सगळं काही विस्कटून जातं.
तर याच्यावरती एकच सांगेल मी तुम्हाला की एकच सांगेल की तुम्ही जो नामजप आहे आपल्या स्वामींचा षडाक्षरी मंत्र असेल किंवा इतर जे काही देवी देवतांचे मंत्र स्तोत्र जे तुमचे गुरु आहेत त्यांचा नामजप करायला एक माळ करा, एक माळ रोज करा तुम्ही घरामध्ये आणि रोज सवय लावून घ्या. देवपूजा झाली की दिवसभरामध्ये एक माळ जप तरी मी करणारच. एक एकशे आठ मण्यांची एक माळ असते, ती एक माळ तरी मी जप करणारच, मनोभावे श्रद्धेने करणार. बघा जसजशी तुम्ही ती सेवा वाढवत जाल जपमाळी करण्याची, तसं तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की आपलं मन शांत झालं आहे, आपले विचार शांत झालेले आहेत, कुठल्याही कडे बघण्याचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह झालेला आहे. एक चिडचिड जी आहे, भांडणे घरात जे काही भांडण होत आहे ते कमी झालेले आहे. त्या सगळ्यामध्ये तुम्हाला बदलाव हळूहळू जाणवेल, शंभर टक्के जाणवेल. मी स्वतः सांगते, आपण जेवढे तापट असूत ना तेवढी आपल्यामध्ये एकदम शांतता आलेली असते. तुम्ही स्वतः अनुभव घ्या या गोष्टीचा, कारण की जे जे स्वामी भक्त आहेत खूप वर्षापासून या स्वामी सेवेत आहेत, त्यांच्या तुम्ही बोलीमधून म्हणजे त्यांच्या वागण्या बोलण्यातूनच तुम्हाला ओळखू येईल की ही व्यक्ती स्वामी भक्त म्हणजे स्वामी भक्तच म्हणणार नाही की एक धार्मिक व्यक्ती आहे जी स्वतः ती रोज घरामध्ये देवपूजा करते, नित्यसेवा करते, जपमाळ करते. कारण की तिच्या देहबोलीतूनच आपल्याला कळतं की नाही हिच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आहे, काय तेज आहे हिच्या चेहऱ्यावरती. या गोष्टींवरूनच कळते की नाही ही रोज देवपूजा करते, नित्यसेवा करते, मंत्र स्तोत्रांचा जपमाळ करत असते. कारण की त्यांच्या बोलण्यातूनच इतका म्हणजे म्हणजे हे गोडवा असून त्यांच्या बोलण्यामध्ये की असं वाटतं की नाही ताई दादाशिवाय ते बोलणार नाही. तुम्ही स्वामींच्या केंद्रात एकदा जाऊन बघा, बघा तुम्हाला जाणवेल की स्वामींच्या केंद्रात गेल्यावरती प्रत्येक व्यक्ती स्त्री पुरुष कोणी असो एकमेकांना ताई दादा ताई दादा मावशी ह्याच्याशिवाय दुसरं काही बोलतच नाही. भलेही अनोळखी व्यक्ती असू दे, तुम्ही एकदा अनो म्हणजे नवीनच जा एखाद्या केंद्रामध्ये, बघा तुम्हाला आपलेपणा इतकं जाणवेल ना, वाटणारच नाही की आपण नवीन आहोत म्हणून त्या केंद्रामध्ये. इतका म्हणजे इतकी त्या लोकांची तिथली सेवा वाढलेली असते. केंद्रामधले जे स्वामी भक्त आहेत सगळ्यांची सेवा तेवढी आहे, रोजची नित्यसेवा आहे, मंत्र जप स्तोत्र सगळं आहे. त्याच्यामुळेच त्यांच्या बोलण्यामध्ये वागण्यामध्ये गोडवा आहे. एखादा अडचणीत असेल तर त्याला मदत करण्याची अशी क्षमता त्यांच्यामध्ये आहे, धावून जातात. हीच हीच जर गोष्ट तुम्हाला तुमच्यामध्ये जर आणायची असेल आणि तुम्हालाही जर तुमच्या मनाला समाधान पाहिजे आहे, शांतता पाहिजे आहे, कुठेही हे जे जग चाललं आहे धावपळीचं जे जग चाललं जे पण थोडंफार विश्रांती आपल्या मनाला पाहिजे असेल तर नक्की सांगेल की रोज एक माळ तरी जप करायला विसरू नका. आता तुम्ही म्हणताल की ताई आमच्याकडे जपमाळ नाहीये किंवा आमच्या घरामध्ये जप हा म्हणजे जपमाळ हातामध्ये घेतलेली चालत नाही, काय तू देवधर्माला लागली का असे घरातले आमची मंडळी म्हणतात, किंवा आम्ही बाहेरगावी असतो, सारखंच बाहेरगावी जावं लागतं, आम्हाला नाहीच जमत रोजचं, म्हणजे इच्छा तर आहे पण आम्हाला करता येत नाही, किंवा आमच्या गा गावामध्ये केंद्र नाही आहे, दुकानं नाही आहे, खूप छोटंसं गाव आहे आमचं, आम्हाला स्वामी सेवा तर करायची इच्छा आहे, स्वामींचा जप करायची इच्छा आहे, पण आमच्याकडून ते होत नाही कारण की आमच्याकडे जपमाळ नाही आहे. तर तुम्हाला याच्यावर एकच सांगेल की जपमाळ असावीच असं नाही, असावी तर ठीकच आहे, असेल तर खूप उत्तम. कारण की ह्या जपमाळेवर ज्यावेळेस आपण एखाद्या मंत्राचा जप करतो ना, तर ह्या मंत्र तर ह्याच्यामध्ये एक शक्ती निर्माण होते, एक वलय निर्माण होतं आणि ती शक्ती आपल्यामध्ये निर्माण होते. ज्यावेळेस आपल्या बोटावर ही माळ अशी फिरते ना त्यावेळेस त्याच्यामध्ये एक शक्ती निर्माण होते आणि ती शक्ती आपल्या शरीरामध्ये ती आपल्याला जाणवते, ती ऊर्जा आपल्याला जाणवते. त्याच्यामुळे जपमाळेवरती जर जप केला तर अतिशय अतिशय उत्तम असतं. त्याच्यामुळे जपमाळेवर जप, मग कुठल्याही प्रकारची जपमाळ असू दे, स्फटिकाची असू दे, रुद्राक्षाची माळ असू दे किंवा तुळशीची माळ असू दे, पण तिचे नियम पाळूनच तुम्हाला त्याचे सगळं हे आपल्याला करायचं आहे. याचे जे काही नियम आहेत तर हे जपमाळ करण्याचे पण काही नियम आहेत. ज्यावेळेस आपण जपमाळ हातामध्ये घेतो त्यावेळेस आपलं मन हे शांत, एकाग्र हवं आणि एकदम श्रद्धेने आपल्याला ही जपमाळ करायची असते. भले तुम्ही एक माळ का करणार, पण तुम्ही अतिशय मन शांत ठेवून ज्या स्वामींच्या स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, आपल्याला आसनावरती बसायचं आहे, धूप दीप लावायचा आहे आणि आपल्याला अतिशय मन शांत एकाग्र करायचं आहे. कुठेही मन भरकटू द्यायचं नाही. ज्यावेळेस आपण जपमाळ करतो त्यावेळेस आपलं मन फक्त आणि फक्त आपल्या गुरूंकडे, आपल्या स्वामींच्या जो षडाक्षरी मंत्र आहे त्याच्याकडेच, त्या बोलण्याकडेच असायला हवा. थोडासा मोठ्याने म्हणा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या त्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करायला शिका. जे नाहीतर मग तसं नसेल होत तर तुम्ही सरळ एक काम करा, दिवा लावला असेल तर दिव्याकडे एक एक एकाग्रतेने पाहायला शिका, जेणेकरून आपली एकाग्रता पण वाढते दिव्याकडे जर आपण पाच दहा मिनिटं कंटिन्यू पाहिलं तर. पण आपलं मन हे एकाग्र हवं जपमाळ करताना कधीही, तरच त्याचे लाभ आपल्याला होत असतात. कारण की जर कारण की जशी आपण जपमाळेवर जप करतो लाभ होण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी, पण कधी कधी आपल्या काही चुकांमुळे त्या जपमाळेवर केलेल्या जपामुळे चुकीच्या पद्धतीने केली तर आपल्याला त्याचे काही वाईट परिणाम पण भोगावे लागतात, त्या देवी देवतांचा कोपही भोगावा लागतो. त्याच्यामुळे कधीही हातात जपमाळ घेतली तर ती कधीही आपल्या घेताना आपल्या बरोबर ही अशी असावी, म्हणजे एकदम खाली पण नाही, मरगळल्यासारखं एकदम अशा विश्रांतीच्या अवस्थेमध्ये नाही, तर एकदम ताट बसायचं आहे, अशी मुद्रा ठेवायची एका हाताची आणि अशी माळ घ्यायची आहे. आपल्या नाकाच्या शे नाकाच्या शेंड्यासमोर ती असावी, वरती पण नाही जास्त खाली पण नाही, बेंबीच्या खाली माळ नसावी धरलेली, असं धरायचं आहे. आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. आणि अशी माळ जपल्यावरती फक्त मन एकाग्र, कुठेही मन भरकटेल, मन आहे ते एक मिनिट सुद्धा थाऱ्यावर नसतं, नुसतं पळत असतं, भरकटत असतं. त्यावेळेस त्या मनाच्या मागे आपण पळायचं नाहीये, तर आपण त्या मनाला समजायचं की नाही मी जप करतोय, माझ्या गुरूंचा जप करतो आहे, माझं मन हे एकाग्रच राहणार. कितीही मनाला पळायचं पळू देत, कुठे जायचे कुठे जायचं जाऊ देत, पण मी माझं मन एकाग्रच ठेवणार, माझ्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करणार, माझ्या गुरूंकडे लक्ष केंद्रित करणार, त्या दिव्याकडे लक्ष केंद्रित करणार, पण एक माळ मनोभावे श्रद्धेनेच करणार. एक माळेपासून सुरुवात करा. जे स्वामी भक्त आहेत, खूप लोक, मला एक मागे प्रश्न येतो दादांचा की ताई माझं खूप मन चंचल आहे, माझं मन स्थिर नाही आहे, मला खूप अशांत वाटतं आणि जपमाळ करायला घेतली तर माझं मन भरकटतं, इकडे तिकडे पळतं. तर हेच आहे, हे जे आपले जे म्हणजे ना आपण जे हे आपले षडरिपू आहे जे आपल्याला जपमाळ करू देत नाही. षडरिपू म्हणजे काय, म्हणजे जे आपले कामक्रोध मत्सर आहे, मोह माया, हे सगळे आड येतात आपल्या. आणि आपण ज्यावेळेस देव कार्याला किंवा एखाद्या देवधर्माला किंवा नित्यसेवेला सुरुवात करतो त्यावेळेस हे सगळे मध्ये येतात षडरिपू आणि आपल्याला ह्याच्यापासून परावृत्त करतात की नको करू तू ही जपमाळ, नको करू ह्या गोष्टी, जेणेकरून आपल्याला त्याच्यातून परावृत्त करतात, आपण ती जपमाळ सोडून देतो. कधी कधी काही जण करायचं म्हणून पटपट पळवतात माळ, माळ मनी पळतायत पण जप वेगळा चाललाय, मनी वेगळे चाललायत, हातात जपमाळ वेगळीच पळते, अशा गोष्टी घडतात. तर असं करू नका. मनोभावे श्रद्धेने एकाग्रतेने आपल्या गुरूंजवळ मन एकाग्र करा, शांत दोन मिनिटं बसा आणि मग जप सुरू करा, पण एकाग्रतेने श्रद्धेने करा. त्यातल्या त्यात कधी जर आपली जपमाळ करताना तुटली किंवा मनी निसटले तर ती माळ परत दुरुस्त करून वापरू नका. ती माळ पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या, तुम्ही विसर्जित करून द्या आणि एक नवीन माळ घेऊन या. त्या माळेवरती पूजा अर्चा करून मग त्याच्यावर तुम्ही जप सुरू करा. तुटलेल्या माळेवरती ती गाठ मारून किंवा जॉईंट करून त्याच्यावर जपमाळ करू नका, ते चांगलं नाही असतं. त्याच्यामुळे तुम्हाला हे नियम कळाले असतील जपमाळेचे. त्याचबरोबर आता काही लोकांकडे म्हणताल की आता सांगितलं प्रश्न तुम्हाला की जपमाळ नाहीये पण आम्हाला जप करायची इच्छा आहे, तर त्यांच्यासाठी सांगेल मी काय करायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी जिथे कुठे असाल, बाहेरगावी असाल, भले कुठेतरी तुम्ही मुक्कामी थांबणारच असाल, असालच कुठेतरी स्टेसाठी असालच, किंवा ज्यांच्या घरामध्ये जपमाळ नाही आहे पण स्वामींचं अधिष्ठान आहे, स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामी भले स्वामींची मूर्ती नसेल तर डोळे बंद करून आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, स्वामींचा चेहरा आपला मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे, एकाग्रताने मन करायचं आहे आणि धूप लावायचं किंवा अगरबत्ती लावायची आहे आणि मन एकाग्र करून, फक्त मन एकाग्र करून तुम्हाला जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ बसून फक्त मन एकाग्र करून अगरबत्ती तुम्ही एक करू शकता. अगरबत्ती संपेपर्यंत स्वामी ना स्वामींचा नाम जप करू शकता, मंत्र जप करू शकता, तसंही चालेल, खूप प्रभा म्हणजे प्रभावी ते ठरेल. त्यातल्या त्यात जर तुम्हाला तसं म्हणजे तेवढ्या वेळ बसणं शक्य नाही, अगरबत्ती संपेपर्यंत पण बसणं शक्य नसेल तर मन एकाग्र करायचं आहे, स्वामींच्या अधिष्ठानासमोर देवघरासमोर बसायचं आहे, शांत मन करायचं, एकाग्र करायचं आणि दोन्ही मुद्रा अशा ठेवायच्या, ताट बसायचं, स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणायची, फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं मन एकाग्र करून श्रद्धेने तुम्हाला जेवढा वेळ बसणं शक्य आहे तेवढा वेळ बसून तुम्ही नामजप करायचं आहे. एवढ्याने सुद्धा स्वामी प्रसन्न होतात, स्वामींना ती सेवा पोहोचते. असं नाही की जप माळच पाहिजे किंवा हेच पाहिजे तेच पाहिजे, स्वामी सुद्धा समजून घेतात. तेवढा भोळे भाबडे आपले स्वामी महाराज आहेत की तेवढी ते आपल्याला गोष्टी समजून घेतात. त्याच्यामुळे जरी जपमाळ नसेल तर मन एकाग्र करून स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे. भलेही बाहेरगावी असाल, कुठेही असाल, पण मन एकाग्र करा, स्वामी आपल्या सोबतच आहे. असं नाही की देवघरातच देवघरासमोरच स्वामी, असं नाही, स्वामी सगळीकडे आहेत. चालता बोलता पण आपण नामजप करतोच ना, मग त्याची सुद्धा आपल्याला छान असे अनुभव येतातच. त्याच्यामुळे तुम्हाला जर इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे की स्वामींची सेवा करायचं, नाम स्वामींचं नाम जप करायची इच्छा आहे, तर नक्की सांगेल की असं देवघरासमोर बसून दिवा लावून धूप दीप लावून तुम्ही बसायचं आहे आणि शांत मन मनन चिंतन करून शांतपणे जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ नामजप करायचा आहे. तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल आणि स्वामी महाराजांपर्यंत ती सेवा नक्की पोहोचेल. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की नाम मन जे जपमाळ आहे तिचे नियम काय आहेत, ती कशी धरावी, त्यातल्या त्यात जपमाळ नसेल तुमच्याकडे तर कशा प्रकारे आपला नाम जप करता येईल, मंत्र जप करता येईल, याबद्दल तुम्हाला माहिती कळाली असेल. तर छोटीशी माहिती घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये आली होती. त्यामुळे ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.